Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Nanded Hingoli जिल्ह्याच्या सीमेवर असले वसलेलं व परभणी जिल्ह्याचं शेवटचं गाव असलेल्या रेगाव येथे लोकप्रतिनिधी फारसं लक्ष घालीत नसल्याने व दळणवळणासाठी अवघ्या चौदा किलोमीटरवर असलेल्या नांदेडला जाण्यासाठी रेगाव ते तळणीपर्यंत रस्ता अत्यंत खराब झाला असून अनेक वर्षापासून रेगाव ग्रामस्थ या रस्त्याची मागणी करीत आहेत. त्यांनी पालकमंत्री, आमदार, खासदार यांच्याकडे रस्ता तात्काळ बनवा अशी मागणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागालाही निवेदन देऊन रस्ता तयार करा, अन्यथा उपोषण करणार असल्याचा इशाराही देण्यात आला. निवेदनावर सरपंच रेणुबाई बालाजी गोडबोले, नरहरी रमेश खैरे, विश्व विश्वजित खैरे, माधव गोडबोले, विजय खैरे, आनंदराव खैरे, नरहरी सखाराम खैरे, रुस्तुम नागराव खैरे, अंकुश खैरे, मारुती खैरे, गंगाधर खैरे, नरहरी विशंभर खैरे, बालाजी खैरे, भगवान पांचाळ, सुवर्णाबाई देवराव खैरे, शांताबाई सोपान खैरे, वनिताबाई रावसाहेब दिवटे, दुर्पताबाई एकनाथराव खैरे, सावित्रीबाई मानो मानेजी खैरेंच्या आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
शिंदे साहेबांनी एक दवाखाना उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून दिलं बघा वाडीला. आता हे आम्हाला इथे समजा तेरा चौदा किलोमीटर आमच्या दवाखान्याची लई मोठी सोय आहे. मग आता इथं रस्ता नसल्यामुळं आम्ही तिथे जाऊ शकत नाही. आम्हाला त्यासाठी मग इकडं पूर्णा, परभणी किंवा मग वसमत अशा ठिकाणी जावं लागायले. आणि हे रुग्णालय दिले बा जनतेच्या सेवेसाठी, मग त्यासाठी इथं मोफत होतात विलाज, तिकडं पैसे द्यावे लागतात. त्यासाठी हे जर रस्त्याचं काम करून दिलं तर मेघनाताई बोर्डीकरकडे एवढी मागणी आहे बा, मंत्रिपद नव्हतं आमच्या परभणी जिल्ह्याला खूप दिवस झालं. आणि मेघनाताई बोर्डीकर यांना हीच विनंती राहील बा, आपल्याला पालक जिल्ह्याचं म पालकमंत्री परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटलेलं आहे आणि बऱ्याच दिवसापासून परभणी जिल्ह्याला मंत्रिपदच नाही बा, ती बी एक गोष्ट आम्हाला प्लस पॉईंट वाटली बा. आम्ही त्याच्याकडे तेवढीच मागणी करतो की त्यांना या रस्त्याचं थोडं काम करून द्यावं, एवढीच आमची ग्रामस्थांची विनंती आहे.
जवळपास भारत स्वातंत्र्य झाला तसं या ठिकाणी डांबरीकरण झालेलंच नाही.
तुम्ही कधी माग
त्याच्यामध्ये प्रामुख्याने विचार जर केला तर तळणी आणि रेगाव या दोन गावामधला हा जवळपास तीन किलोमीटरचा रस्ता आहे. याच्यामध्ये आता तुम्ही इथं पाहू शकता, हे शेतकऱ्यांना वैयक्तिक खर्चाने नळ्या टाकलेल्या आहेत. आता याच्यामध्ये ठिकठिकाणी कच्चा रस्ता आहे, खड्डे पडलेले आहेत. आता या ठिकाणी समजा ऊसं काढणं, त्याच्यानंतर आपले माळव्याच्या गाड्या काढणं. आता जवळपास रेगाव परिसरामध्ये पूर्ण साहेब या रोडला शेतकरी माळवं करतात. पावसाळ्यामध्ये माळवं काढणं माळवं काढणं खूप अडचण झाली. त्याच्यानंतर आता एखादा आम्हाला नांदेड सिटी जवळ आहे, आता या टायमाला एखादा पेशंट वगैरे न्यायचा म्हणलं तर पेशंट या रस्त्याने नेणं मग साहेब कच्च्या रस्त्याने खूप परेशानी व्हायली. चांगल्या गाड्यामध्ये पेशंट न्यायचे म्हणलं आम्हाला बाहेरल्या मार्गाने जावं लागायला. आणि त्याच्यानंतर या दोन गावामध्ये या ठिकाणी पुलाची पण आवश्यकता आहे आम्हाला. आता दोन गावातला हे प्रमुख नदी आहे या ठिकाणी, त्या नदीमध्ये आम्हाला पुलाची पण आवश्यकता आहे. आमचं शासनाकडे एवढंच मागणं आहे की लवकरात लवकर आम्हाला अं, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या योजनेअंतर्गत किंवा मग आमदाराच्या याच्यातून आम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी डांबरीकरणाचं काम करून द्यावे. साहेबाकडे आमची एवढीच विनंती आहे की अं, परभणी जिल्ह्यातलं हे शेवटचं गाव आहे आणि गंगाखेड मतदारसंघ खूप मोठा आहे. तरी आमदार साहेबांना आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आमच्या रेगावसाठी हे जे तळणी रेगावमधला जे रस्ता आहे हा दोन दोन अडीच किलोमीटरचा हा त्यांनी डांबरीकरण करून द्यावा, एवढीच आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
नाही, तळणीला जोडणारा नाही.
हे रस्ता होण्यासाठी काय भूमिका राहील गाववाल्याची?
सर, गावालीची भूमिका स्पष्ट राहील ना. रस्ता हा मेन आहे. सगळ्या सुविधा अडचणी दवाखान्यात दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर आम्हाला नांदेड जवळ आहे. डिलिव्हरीचा पेशंट न्यायचं म्हणलं तर वाटणं डिलिव्हरी अशी परिस्थिती या रोडची झालेली आहे सर.
काय मागणी करणार तुम्ही आता?
सर, रस्ता आम्हाला मिळाला पाहिजे, मागणी हीच मोठी आहे.
तिचे आंदोलन असेल तुमचं?
सर, आम्ही अ, आमरण उपोषण करू तहसीलला जाऊन. आम्हाला रस्ता मिळालाच पाहिजे. या रस्त्या वाचून आमची जाण्या येण्याचा मार्ग आज बंद पडलेला आहे.
हे राज्य रस्ता आहे का हम्म, पा- पांढरा रस्ता आहे?
सर, आता हे राज्य रस्ता झाला.
राज्य रस्ता आहे.
पहिला पांधन रस्ता होता, पण नंतर आता याच्यावर
आता लागलाय ना.
नांदेड परभणी या ते
हे जोड रस्ता आता इथून अ, नांदेडची बाउंड्री आहे आमच्या शिवच नांदेड आणि परभणीची बाउंड्री आहे.